Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबावर कोसळला दुःखाचा डोंगर. या त्यांच्या जवळच्या व्यक्तीचं झालंय दुःखद निधन. त्यामुळे दुःखात ठाकरे कुटुंबीय. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. काल ठाणे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे चिरंजीव आणि माजी नगरसेवक मिलिंद मोरे यांची रिसॉर्ट विरार येथे एका व्यक्तीसोबत बाचाबाची झाली होती. त्यानंतर ती बाचाबाची झाल्यानंतर मिलिंद मोरे हे शिवसेनेचे नगरसेवक होते. त्या वादानंतर त्यांना अचानक चक्कर आली व हृदयविकाराचा झटका आल्याने तेथील जवळच्या इस्पितळात त्यांना दाखल केलं होतं, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ते ओळखले जात होते व ठाणे जिल्ह्यात ते अनेक वेळा नगरसेवकसुद्धा राहिले होते. त्यामुळे ठाकरेंच्या जवळचा नेता, बालेकिल्ल्यातील त्यांचा नेता हरवला. त्यामुळे दुःखाचा डोंगर ठाकरे कुटुंबियावर कोसळला आहे. मिलिंद मोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू शकता. धन्यवाद.